श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. चैतन्यः शाश्वतः शांतो व्योमातीतो निरंजनः बिंदुनाद कलातीत तस्मै श्री गुरुवे नमः. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींना वंदन करून संघटित सत्संग मंडळांच्या या गुरुकार्यातील मोहिमेमधल्या पंधराशे पस्तीसव्या भागाचं मी पठण करीत आहे. आज आषाढ शुद्ध तृतीया, सोमवार दिनांक आठ जुलै दोन हजार चोवीस. उपदेशामृत संग्रह भाग सहा या ग्रंथातील भगवान श्री दत्तात्रय सत्संग मंडळ मुंबई बैठक क्रमांक एकशे अठ्ठेचाळीस दिनांक सोळा पाच एकोणीसशे ब्याण्णव. परमपूज्य महाराजांनी जानेवारी एकोणीसशे ब्याण्णव मधील मुंबई वास्तव्यात भक्तांशी केलेल्या हितगुजाच्या पुढील भागाचं मी पठण करीत आहे. हा भाग क्रमांक तीन आहे. परमपूज्य सद्गुरू आपल्या प्रासादिक वाणीतून पुढील भागात म्हणतात, तिळगुळ हा स्नेहाचा भाग आहे, त्याच्या मागे स्नेह वाढावा ही भूमिका आहे. संक्रांतीला तिळगुळ मोठ्यांनी लहानांना द्यावा व दसऱ्याला सोने लहानांनी मोठ्यांना द्यावे असे शास्त्र आहे. रवी ज्याच्या राशीला जाईल त्याला हा अनुभव येईल. रवी बदलला की संकट हे येतच. सूर्याचा प्रभाव जाणवतोच. कुंडलीत प्रत्येकाच्या ही कटकट आहेच. परमेश्वरी उपासना हाच त्यावर उपाय आहे, दुसरा त्याच्यावर उपाय नाही. रवी मकरेचा काल अतिशय वाईट असतो. सकाळी बातमी तुम्ही वाचली असेल, सोमनाथला जाणारी बस जळून खाक झाली. हा त्रास महिना आहे. बारा फेब्रुवारी रवी परत बदलेल. फेब्रुवारी महिनाही असाच आहे. कालच आपले काळेसाहेबही अपघातातून वाचले. या काळात काहीही होऊ शकते. अजून रवी मकरेला आहे. ब्याण्णवच्या डिसेंबरला बदलेल, तेव्हा तो कुंभेला येईल. कुंभेचा शनी असेल तर वाईट असतो. मेषेचा शनी आला तर तो जमीन बळकावतो. लोकांना शास्त्र समजत नाही, लोकांना योग्यता नसल्याने ते समजत नाही व त्रासही होतो. शास्त्र कधीही खोटे होत नाही. माझ्या स्वतःच्या स्थानात चौथ्या शनी आहे, त्याच्यामुळे कधीही सौख्य लाभत नाही. दुसऱ्यांना सुख लाभते. ऐश्वर्याचा भाग जास्त, बडेजाव जास्त, पण खाण्याचेही सौख्य नाही. जेवण कमी झाले आहे. आपल्या भारत देशाची रास मकर आहे. मुंबई ठाणा परिसराची रास मिथुन आहे, तर पुणे शहराची रास कन्या आहे. शहर जेव्हा स्थापन होते त्या वेळेप्रमाणेच रास ठरते. नगरची रास धनु आहे. राशीप्रमाणे शहरावर व तेथील माणसांवर परिणाम होतो. मुंबईची मिथुन व पुण्याची कन्या रास आहे. त्यांचा स्वामी बुध आहे, त्यामुळे त्यांच्याकडे ज्ञानाची, शिक्षण क्षेत्राचे काम आले आहे.
हे लोक दिसायला उत्तम, दाखवायला हुशार, प्रत्यक्षात बुद्धी नाही. ही मंडळी नुसती वाचस्पती. कन्या राशीचे पुण्याचे लोक हे सर्वांना ज्ञान शिकवणारे असतात. हे करत जा, तेच करत जा, नेहमी हसत जा, यांचे सारखे सगळ्यांना शिकवणे चालू असते. नगरची रास धनु आहे, तशीच पैठणची रास धनुच आहे. येथील माणसं देखील अपयशी असतात. त्यांना कधीही सौख्य नाही. पाण्याची नेहमी कटकट, अतिउष्ण विभाग, तसेच जमीन टणक, अतिशय दरिद्री परिस्थिती. नगर व पैठणमधील माणसांचे सतत एकमेकांची निंदा करणे, दुसऱ्यांना कमी लेखणे हेच चालू असते. पैठणला पूर्वी एकनाथांचे, ज्ञानेश्वरांचे हाल किती झाले हे तुम्हाला ठाऊकच आहे. माझी नेमणूक त्यांच्याकरताच झाली आहे, परंतु हे कसे काय घडले काही कळत नाही. येथील लोक अतिशय तामसी, उग्र स्वरूपाचे स्वभावाचे लोक असे कुत्सित बोलतील की जीवाला एकदम चटका लागेल. सामान्य माणूस जरी रागवला तर काय करेल काही सांगता येत नाही. हे शास्त्र आहे. मी फक्त एका व्यक्तीचे बोलत नाही, एकंदरीत तेथील परिस्थिती, समाज यांचे हे चित्र आहे. भक्तांना त्यांच्यासाठी काही साधना कराव्यास सांगितली तर त्यांना साधे साधे उच्चार देखील येत नाहीत. खूप लोकांच्या बाबतीत असे घडते, त्यामुळे अर्थाचा अनर्थ होतो. जो साधना मंत्र दिलेला असेल त्याची शक्ती तो अनुग्रह करणारी व्यक्ती कोण आहे त्याच्या सामर्थ्यावर अवलंबून असते. अनुग्रह करणारी व्यक्ती सामान्य असेल तर त्याचा तेवढा प्रभाव नसतो. पदव्या पाठीमागे असलेल्या खूप व्यक्ती पाहिल्यात, त्यांनाही खूप वेळा उच्चार करता येत नाही. मध्यंतरी एक पोलीस सहकुटुंब दर्शनाला आले. त्यांची पत्नी बी ए पास होती. त्यांना वाईट स्वप्ने रात्री पडायची, म्हणून त्यांना मंत्र सांगितला तर म्हणता येईना, म्हणून लिहून घेण्यास सांगितले तर लिहूनही घेता येईना. शेवटी त्यांना लिहून दिले व वाचायला सांगितले, अखेरीस तेही येईना. पाच सहा वेळा असे झाले तेव्हा त्या पोलीस अधिकाऱ्याने सांगितले की ती तुम्हाला घाबरली आहे, तुमच्यासमोर तिला म्हणता येणार नाही. मी म्हटले ठीक आहे, घाबरत असेल तर राहू द्या, नंतर म्हणा, दुसरे काय बोलणार. काही गुरु वाटेल ते मंत्र सांगतात, त्यामुळे हानी फार झाली आहे. एका गुरुने त्याच्या शिष्याला उजव्या हाताने पाठीवर मंत्र लिही व डाव्या हाताने पूस असे सांगितले. गुरुस्थानी अपात्र माणसं असल्याने हे असे घडते. दुसऱ्या ठिकाणी एका गुरुने शिष्याला डोळ्याला त्रास होतो म्हणून सूर्याकडे सकाळी पाहत बस म्हणून सांगितले. झाले, तो रोज सकाळी सूर्याकडे पाहत बसू लागला. काही दिवसांनी त्याच्या डोळ्याला भोकं पडली.
परमार्थात परोपकारासाठी देह झिजला तरच कारणी लागतो, म्हणून म्हटले आहे की तुझे कारणी देह माझा पडावा. आमचे सख्य सध्या भगवंताशी राहिलेले नाही. त्याच्या कार्यात आम्ही अडथळे आणतो ते त्यांना आवडत नाही. नियतीच्या कामात अडथळा आणला तर शिक्षा होते. पोलिसांकडे तक्रार नेणाऱ्यालाच शिक्षा होते. तसे काही वेळेला आम्हाला भक्तांसाठी काही गोष्टी सोसाव्या लागतात. हे कार्य अठ्ठेचाळीस वर्ष चालू आहे. फार मोठा प्रचंड काळ लोटला आहे. सोने तापून परीक्षा झालेली आहे. हाही एक चमत्कार आहे. आता तपश्चर्येचा काळ संपला आहे व परोपकाराचा भाग सुरू होणार आहे. पूर्णत्व आल्याचा हा प्रकार आहे. आमच्या आयुष्यात तपश्चर्या हा पहिला भाग असतो व परोपकार हा दुसरा भाग असतो. आता हे भांडे हलवून हलवून भरले आहे. आता त्यात अधिक काही मावणार नाही. आता हे खरे चरित्र सुरू झाले आहे. जे स्मरण करतील त्यांचे कष्ट दूर होतील. यात खंड पडणे अवघडच आहे. आता तुम्ही सावध होणे गरजेचे आहे. आता येणाऱ्या काळाची पावले तुम्ही ओळखून तुमची पावले पडली पाहिजेत. तुम्ही मला तुमच्या दिवसातला फक्त अर्धा तास द्या, बाकीचे साडेतेवीस तास तुमच्यासाठी घ्या. हे आता सर्व तुमच्यावरच आहे. यंदा कोल्हापूरला रात्रीच आठ फेब्रुवारीला मुक्कामाला जाणार आहे. नऊ तारखेला पहाटे पाच वाजता अभिषेक करायला मिळणार आहे. पाच वाजता पहिला अभिषेक होतो, नंतर नऊ वाजता मुखावरून दुसऱ्यांदा अभिषेक होतो. हे झाल्यावर पहिले देवीचे स्नान होते व नंतर साडे अकरा वाजता दुसरे स्नान होते. त्यानंतर देवीला महावस्त्र नेसवले जाते. कोल्हापूरची मूर्ती ही शिवस्वरूपात आहे. तिच्या मस्तकात शिवलिंग आहे. हे फार प्राचीन मंदिर आहे. श्री यंत्रावर ते उभे आहे. श्री गुरुदेव दत्त. गुरुबंधू आणि भगिनीनो, या हितगुजाच्या पुढील भागाचं पठण उद्या सकाळी सहा वाजता. आजचे हे पठण परमपूज्य सद्गुरूंच्या चरणी सादर अर्पण. श्री गुरुदेव दत्त.